नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गेवराई पायगाव येथील युवा प्रगतशील शेतकरी बाबासाहेब साहेबराव साबळे यांच्या क्षेत्रावरती आलो होतो. इथे येण्याचं प्रमुख कारण की आपण जर कधी बघितलं तर अतिशय सुंदररित्या डेव्हलप झालेला प्लॉट आहे. अद्रक पिकामध्ये असेल आमच्याकडे जर कधी बघायला गेलं तर कंटिन्युअसली यांनी समजा 1-2 वर्ष गॅपना चौथ्या वेळेस इथं आता हे उत्पन्न घेतलेलं आहे. तर आपण असं बघू शकता, काही काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की एखाद्या वर्षी लक बाय चान्स चांगला प्लॉट राहतो, पण बाबासाहेब भाऊचं नियोजन कधी आपण बघितलं तर जबरदस्त इथं प्लॉट डेव्हलप झालेला आहे. भाऊ तुम्ही जवळून दाखवा प्लॉट कधी बघितलं आणि मातीचं नियोजन जर कधी बघितलं तर जबरदस्त आहे. सुरुवातीपासून जर कधी तुम्ही योग्य नियोजन केलं तर आले प्लॉट जो असतो त्याला न्यूट्रिशनची गरज असते. यांचं वेळोवेळी न्यूट्रिशन असेल, फर्टिगेशन असेल किंवा स्प्रे असेल, योग्य नियोजन झाल्यामुळे प्लॉट अतिशय सुंदररित्या डेव्हलप झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता ऑक्टोबर चालू आहे आणि खरं म्हणलं तर आजपासून खरं जास्तीची हिट आज जाणवते आणि भरपूरशा ठिकाणी नवीन स्पॉटही शेतकऱ्यांना जाणवत आहे. भरपूर शेतकऱ्यांचे आतापर्यंत स्पॉट थांबले होते, पण एक दोन दिवसापासून गरमट जास्त वाढलेलं, म्हणजे हीट जास्त वाढल्यामुळे काही ठिकाणी स्पॉट वाढलेले. तुम्हालाही जर कधी तुमच्या क्षेत्रावरती तुम्ही सगळं क्षेत्र जे आहे ते पायाखालून काढा, बेड ना बेड चेक करा. तुमच्या इथं कधी काही स्पॉट येत असेल तर तुम्हाला स्पॉटसाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये काहीतरी द्यायचं आहे आता, कारण की जास्त दिवस नाही, एक 10-15 दिवसामध्ये थंडी पडून जाईल. हवामान तज्ज्ञ सांगत होते की 5 तारखेपर्यंत पाऊस येईल. 5 तारखेच्या नंतर जर कधी पाऊस नाही आला आणि ढगाळ वातावरण जर कधी क्लीन झालं तर थंडी महाराष्ट्रामध्ये पुन्हा चालू होईल. थंडी पडल्यानंतर आपल्याला माहिती आहे की सड थांबत वाढत नाही, सड जागेवर थांबून जाते. पण तोपर्यंत जर कधी आपल्याला नियोजन करायचं असेल तर तुम्ही तोपर्यंत करू शकता. भरपूर शेतकऱ्यांना केमिकल करायचं असतं, काहींना बायो करायचं असतं, तर त्यात तुम्ही GS बायोसायन्सचं बादशाही अथवा नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर आले. त्यांनी डेमॉन्स्ट्रेशन दिले होते काही प्लॉटला, तर बादशाह जे आहे ते एकरी 5 लिटर दिल्यानंतर त्याचे रिझल्ट भारी येत आहेत. प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्ही ते देऊ शकता. तर ते एकरी 5 लिटर द्यायचं आहे. तर जर तुम्हाला ते द्यायचं नसेल तर तुम्ही मेटॅलिक्झिल घेऊ शकता. थोडा बहुत प्लॉट थांबेल तुमचा. मेटॅलिक्झिल तुम्हाला जर किती घ्यायचं आहे तर मेटॅलिक्झिल 500 ग्रॅम घ्यायचं आहे, त्यासोबत प्रोमायसिन घ्यायचं आहे 100 ग्रॅम, अँटीबायोटिक आणि कडवा घ्यायचं आहे 1 लिटर. जर कधी ते वापरायचं नसेल तर त्या जागी तुम्ही एलेट घेऊ शकता. एलेटसोबत तुम्ही कडवा घेऊ शकता किंवा प्रोमायसिन घेऊ शकता, असं कॉम्बिनेशन देऊ शकता. किंवा ते नसेल घ्यायचं तुम्हाला तर तुम्ही FMCचं कोसूट घेऊ शकता. कोसूटही जबरदस्त रिझल्ट आहे आणि अतिशय सुंदर तिचे रिझल्ट येतात. त्याचीही मात्रा 500 ग्रॅम तुम्हाला याला घ्यायची. इथून पुढं पांढऱ्या मुळीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. भरपूरशा ठिकाणी लीच आउट झालं होतं. पांढरेपणा असा जो पांढरेपणा आहे भरपूरशा प्लॉटमध्ये असे पांढरे पानं निघतात. इथं कमी आहे, अत्यंत कमी आहे. आपण जर कधी बघितलं सगळीकडे, हो तुम्ही तिकडेही बघितलं त्यांचा प्लॉट सर्वदूर तुम्हाला दिसेल, तर पिवळा पाना जो आहे तो अत्यंत कमी, पण भरपूरशा ठिकाणी लीच आउट झाले. तर अशा वेळेस आपण शॉर्टमध्ये पण सांगितलं होतं की तुम्हाला सल्फर देणं गरजेचं आहे. सल्फर आणि मिंगल जर कधी मिक्स ही जोडी दिली तर रिझल्ट बेस्ट येतात. किंवा तुम्ही रानाड्याचं DF देऊ शकता 5 लिटर, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे 7 किलो. ते नसेल भेटत तर तुम्ही मिलांज घेऊ शकता. मिलांज 5 किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट 7 किलो असं कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकता. त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात.
फवारणीमध्ये बॅक्टेरियल करपा आता या प्लॉटला नाही आहे, पण भरपूरशा ठिकाणी बॅक्टेरियल करपा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. बॅक्टेरियल करपा वाढण्याचं प्रमुख कारण की थंड गरम वातावरण ज्यावेळेस होतं त्यावेळेस बॅक्टेरियल करपा वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. तर आपण फवारणी कुठली घेतली पाहिजे, तर इम्प्रेशन जे येतं इंडोफिलचं ते घेणं गरजेचं आहे तुम्हाला. इम्प्रेशन जे ते प्रतिपंपासाठी 35 ग्रॅम घ्या. त्याच्यासोबतच त्याच कंपनीचं Z78 येतं. Z78 तुम्ही 40 ग्रॅम प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. दोन्ही बुरशीनाशके एकत्र घ्यायचं आहे. आणि त्यासोबत जर कधी आता या प्लॉटला कधी बघितलं तर कुठेही आळाई नाही आहे, तर अशा वेळेस तुम्ही कराटे वगैरे घेऊ शकता, लेमडोसायलोथ्रिन कुठल्याही चांगल्या कंपनीज तुम्ही घेणार आहे. नाहीतर ते नसेल भेटत तर अल्फामेथ्रिन तुम्ही घेणार आहे, नाहीतर तुम्हाला इमामेक्टिन बेन्झोएट तुम्हाला पर्याय असू शकतो. पण जर कधी कराटे घेतलं तर नॉर्मल जे चिलट असतं तेही तुमचं त्याच्यातनं कव्हर होऊन जातं. तर तुम्ही तिथं कराटे रेकमेंड करू शकतात आणि त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. आणि सोबतच कुठल्याही चांगल्या कंपनीचं मिक्स मॅक्रोन्यूटन जे आहे ते 100 ml प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. तुम्हाला बायोविटा भेटत असेल तर बायोविटा घ्या, किंवा सिजिम भेटत असेल तर सिजिम घ्या, किंवा इसाबियन घेत असेल तर 100 mlला इसाबियन घ्या. 20 म्हणजे 50 ml असं वगैरे मात्र घेऊ नका, 100 mlला घ्या, कारण की पानाद्वारे जे फोटोसिंथेसिस होतं ते लगेच तुम्हाला तिथनं येतं. भरपूरशा शेतकऱ्यांचे प्रश्न होते की वॉटर सोल्युबल आपण केव्हापासून चालू केलं पाहिजे. आज आम्ही आता प्लॉटला आलेलो आहे आणि दुपारच्या वेळेस मुद्दामून आलो की टेम्परेचर किती वाढलेलं आहे. तर टेम्परेचर एक्सेस असल्यामुळे थंडी पडूस तर तरी तुम्ही वॉटर सोल्युबल चालू करा ना नका. 20 ऑक्टोबरपर्यंत वॉटर सोल्युबल कधी टाळलं तुम्ही तर तुम्हाला रिझल्ट चांगले येतील, पुढेही तुम्ही देऊ शकता. कारण 20 ऑक्टोबरपर्यंत हीट जर कधी जास्तीची राहिली आणि सल्फेट आणि क्लोराईडयुक्त खतं दिले तर प्लॉट जास्ती लागण्याचे चान्सेस असतात. तोपर्यंत तुम्हाला सम्राट देऊ शकता, महाराजा देऊ शकता, आणखी कुठल्या कंपनीचे मॅक्रोन्यूटन तुम्ही देऊ शकता. असं नाही आम्ही जे सांगतोय ते तुम्हाला ज्याचे चांगले रिझल्ट येतात तेही तुम्ही देऊ शकतात आणि स्प्रेमधनं प्लॉट टिकून शिवू शकतात. हवामान तज्ज्ञ सांगतात की यावर्षी थंडी जास्तीची प्रमाणात पडणार आहे, तर त्यामुळे आतापासूनच कंदाकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. कंदवाढीसाठी जे काम करतात तुम्हाला जे चांगला अनुभव आहे, आता आम्ही 2-3 वर्षापासून सम्राट शेतकऱ्यांना देतोय, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. कांडी लांबणीसाठी जर आम्ही चॅलेंज करून सांगतो की तुम्ही सम्राट सोडल्यानंतर कंद उपटून ठेवा, त्याचा व्हिडिओ काढा, डबल 10 दिवसानंतर तो व्हिडिओ बघा आणि कंद उपटा, त्याच्यामध्ये काय फरक पडेल हे आपण सकाळी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तेही तुम्ही तिथं करू शकता. भरपूरशा शेतकऱ्यांना स्प्रे घेताना प्रॉब्लेम असतो की आपण आळाईचं प्रत्येक वेळेस घेतलं गरजेचं आहे का. तुमच्या क्षेत्रावरती जर कधी आळाई नसेल तर तुम्ही एखाद्या वेळेस स्किपही केलं तरी चालतं. आणि ड्रिपमधनं ह्युमिक ॲसिड आपण वारंवार सांगतोय, 15 दिवसाला ह्युमिक ॲसिड ज्या शेतकऱ्यांना दिलं होतं त्यांचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. ह्युमिक ॲसिड द्या किंवा रेडी फॉर्म द्या. हे जे शेतकऱ्यांनी रेडी फॉर्म दिलं होतं किंवा तुम्ही वायलाग्रोचं विवाही देऊ शकता. विवा तुम्हाला एकरी 2 लिटर द्यायचा आहे, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर आहेत पांढरी मुळीसाठी. किंवा ते भेटत नसेल तर तुम्ही ह्युमिजल 2 किलो देऊ शकता किंवा कुठल्याही चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड देते एकरी 2 किलो देणं गरजेचं आहे. जर कधी प्लॉट बघितला तर प्लांट पॉप्युलेशन जास्त असतं. आता जर कधी बघितलं आपण 1 किलो ह्युमिक ॲसिड का बरं नाही सांगत आम्ही की पूर्ण क्षेत्रावरती मुळे आहे. आता हा इथं कंद आहे आणि मुळी इथं बघितली तर इथं खाली मुळी आहे, हे बघा.
त्याच्यामुळे पांढऱ्या मुळीसाठी तुम्हाला ह्युमिक ॲसिड जास्त प्रमाणात देणं गरजेचं आहे. 15 दिवसाला म्हणजे 15 दिवसाला तुम्हाला देणं गरजेचं आहे. निमोटेडसाठी भरपूरशा ठिकाणी आपण सांगितलं होतं की विरा HD टेलॉस ज्या प्लॉटला दिले होतं त्यांचाही निमोटेड कंट्रोलमध्ये राहिलेला आहे. आमचेच गेवराईचे जे शेतकरी आहे पांडुरंग हनुमंतराव साबळे, आपण विरा HD आणि टेलॉस यांना 2-3 राऊंड दिले होते, त्यांच्याही प्लॉटला आम्ही निमोटेड चेक केला. खराबमधला खराब कंदही काढून बघितला तर निमोटेड अत्यंत अल्प प्रमाणात कमी आहे. ज्या शेतकऱ्यांनी जे व्हॅल्यम प्राईम दिलं होतं त्याही प्लॉटला निमोटेड सक्रिय झालेला असतं. असं कुठलंही नाही आहे की आपण दिलं आणि निमोटेड स्टॉप होतो म्हणून. निमोटेड तुम्हाला दर 25 दिवसाला देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा प्लॉट सशक्त राहील. आणि वॉटर सोल्युबलला तुम्ही गडबड करता कामा नाही. 20 ऑक्टोबर नंतरच वॉटर सोल्युबल द्या, जेणेकरून तुमचा प्लॉट चांगला राहील. बाबासाहेब बोनचं जर कधी नियोजन पाहिलं आपण त्या कोपऱ्यापासून तर या कोपऱ्यापर्यंत जर कधी बघितलं, कंदकूज नाही अशातला प्रकार नाही, पण 4-10 स्पॉटच्या वर स्पॉट नाही आहे. स्पॉटवरती जागेवरती थांबलेले नियोजन अत्यंत सुंदर आहे. पाण्याचं नियोजन कसं केलं गेलं पाहिजे, भरपूरशा ठिकाणी पाणी उघडल्यानंतर ड्रिपनं पाणी दिलं नाही. आम्ही तुम्हाला विनंती असेल की ड्रिपनं तुम्ही अधूनमधून पाणी देत राहा, जेणेकरून जे आहे ते बेड तुमचा वलावा राहील. कारण की थंड गरम वातावरणामध्ये जर कधी झालं तर त्यावेळेसही कंदकूज वाढण्याचं प्रमाण जास्तीच असतं. त्यामुळे एक पाणी तुम्हाला मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. ड्रिपमध्ये पाणी देताना किती दिलं गेलं पाहिजे, पाणी ड्रिप बेडच्या खाली आलं नाही पाहिजे. आपण जर कधी जवळून दाखवलं बाबासाहेब तर हे बघा, आता इथं पूर्णतः कोरडं झालेलं आहे. त्यामुळे तुमचा हा जो बेड असतो हे तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. आणि माती आपण दरवेळेस सांगतो, इथनं इथं कंद लागलेला आहे आणि इथपर्यंत माती, आपण छोटा कंदही काढला तर लक्षात येईल की माती किती आहे. या जे गेवराई गाव इथं मातीचं अत्यंत महत्त्व या शेतकऱ्यांना माहिती आहे. ज्या शेतकऱ्यांची माती जास्त आहे त्यांचा कंद म्हणजे यांचीही कांदी मागच्या वेळेस व्यापाऱ्यांना ज्यावेळेस यांनी माल दिला होता, आपले सांगलीचे जे व्यापारी होते त्यांनी आम्हाला 2 कॉल केले होते की यांचा कंद एवढा जाड आणि लांब कसा आहे, त्याला काही वेगळं दिलं होतं का, हे बेणं काही वेगळं आहे का? तर त्याच्यामध्ये काही गणित वेगळं नव्हतं, बेणं जे आहे ते आपलंच होतं. फक्त जे कंदाला माती जास्त प्रमाणात होती आणि न्यूट्रिशन योग्य प्रमाणात गेल्यामुळे कंदाची जाडी, साईज आणि कांडी लांब बनली. त्यामुळे जे ते बेणं हे जे माल दिसत होता हा बँगलोर टाईप दिसत होता, म्हणजे जाड आणि लांब कांडीच वाटत होता. पण या बेण्यामध्ये काही चेंजेस नव्हते, फक्त त्याच्यामध्ये जर कधी काही असेल तर मातीसाठी असेल. आपण वारंवार सांगतो, जर कधी तुमचा प्लॉट पिवळा झाला तर तुम्हाला फेरसची डेफिशियन्सी असते, करपा आले तर बॅक्टेरियल करपा असतो, आळी आली तर चट्टा दिसेल. पण जर कधी कंदाला माती नसेल तर कंद सांगत नाही. बाकी सगळ्या गोष्टी अद्रक सांगते, पण कंदाला माती कमी असेल तर तो कंद सांगत नाही. आणखीन प्लॉट गडद हिरवा असतो, कारण की इथून पुढे जो प्लॉट कंदावर काम करतो तर न्यूट्रिशनची जास्त गरज असते, तो थोडासा नॉर्मल स्ट्रेसमध्ये जातो. आणि गडद हिरवा जर कधी असेल तर तुम्ही नक्की कंदाला माती बघा. कंदापासून कमीत कमी 4-2 बोटं जर कधी तुमची माती शिल्लक असेल तर तुमचा कंद चांगला बनतो आणि चांगल्या कंदाला चांगलेच भाव भेटतात. कारण की पंजा टाईप बेणा जर कधी चांगला असेल तर तुम्हाला चांगला असतं. भरपूर शेतकरी आता आमचे काही निफाडचे शेतकरी आले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या लोकल मार्केटलाच विकतो, एक एक जो स्पंज असतो तो धुवून आम्ही देतो. म्हणजे त्यांना चांगला मोठा पंजा पाहिजे होते. चांगला मोठा पंजा म्हणजे तेवढीच माती तुम्हाला तिथं लावणं गरजेचे आहे. चांगली जर कधी तुम्ही माती लावली कंदाला तर नक्कीच तुम्हाला तिथं रिझल्ट अतिशय सुंदर येतील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी काही समस्या असतील, काही विचारायचं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्हाला उत्तर देण्यात येईल आणि आमच्याकडनं काही चुका होत असेल तर तेही तुम्ही कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला वारंवार त्या सुधारण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.